डोळे जळत आहेत का? चला, डोळ्यांच्या कोरडेपणाबद्दल बोलूया. कोरडे डोळे खूप त्रासदायक असू शकतात. यामध्ये खाज सुटणे, लालसरपणा, धूसर दृष्टी, प्रकाशाची संवेदनशीलता आणि डोळ्यात काहीतरी असल्यासारखे वाटणे समाविष्ट आहे. पण असं का होतं? वय वाढण्याबरोबर, काही औषधामुळे आणि मधुमेह सारख्या आजारामुळे अश्रूंचे उत्पादन कमी होते. वारा, धूर आणि दीर्घकाळ स्क्रीन समोर राहिल्याने अश्रू लवकर बाष्पीभवन होतात. कधीकधी अश्रूंचे संतुलन बिघडते. तर कोणाला जास्त धोका आहे? वयस्कर लोक जे जास्त वेळ फोन किंवा संगणक वापरतात, कॉन्टॅक्ट लेन्स वापरणारे आणि ज्यांना हार्मोनल बदल होतात, विशेषतः महिला. पण काळजी करू नका. स्क्रीन पासून ब्रेक घ्या, वारंवार डोळे मिचकावा आणि हवा आर्द्र ठेवण्यासाठी ह्युमिडिफायर वापरा. तुमचे डोळे आनंदी आणि निरोगी ठेवा. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.